जीवनाचे रूप आपल्या तेजस्वी प्रकाशानं उजळवणारी दिवाळी खरोखरच अलौकिक असून ही दिवाळी तुमच्यासाठी सुख, समाधान आणि वैभवाच्या दीपमाळांनी जीवन लखलखीत करणारी असावी. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर सोनवणे सर, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा मुख्याध्यापक. विठ्ठलभाऊ भोटकर, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, समतानगर मराठी. शिक्षक वृंद आणि शाळा व्यवस्थापन समिती, समतानगर मराठी.